हा Shubham Gill आहे ना, हा दिसतो तसा नाही. अभिषेक शर्माने त्याच्याच मित्राची पोल खोल केली. मित्रांनो, बघा पुढं काय घडलेलं आहे मजेशीर. क्रिकेटमधील काही खेळाडू हे अगदी फार फार चांगले मित्र आहेत आणि अशीच एक जोडी म्हणजे अभिषेक शर्मा आणि शुभमन गिल. हे दोघंही अगदी लहानपणापासूनचे मित्र असून एकमेकांना फार चांगलं ओळखतात. त्यामुळे त्यांची अनेकदा मस्ती करतानाही, थट्टा मस्करी करतानाही ते दिसतात. नुकत्याच संपन्न झालेल्या आशिया कप 2025 स्पर्धेत सुद्धा त्यांची घट्ट मैत्री दिसून आली. दोघांनी भारतासाठी सलामीलाही फलंदाजी केली होती. हे दोघंही वयोगटातील क्रिकेट ही पंजाबसाठी एकत्र खेळले आहेत. आताच काय झालं, अभिषेकने शुभमबाबतची 16 वर्षाखालील क्रिकेट खेळतानाची एक आठवण, जुनी आठवण सांगितली आणि त्यामध्ये त्याने सांगितलं की हा शांत दिसत असला तरी मस्तीखोर आहे. गौरव कपूरच्या ब्रेकफास्ट विथ चॅम्पियन शोमध्ये अभिषेकने सांगितलं की वयोगटातील क्रिकेटमध्ये जो सर्वाधिक खोडसाळ होता तरी सुद्धा तो पकडला गेला नाही, तो म्हणजे शुभमन गिल. एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, आम्ही धर्मशाळेमध्ये 16 वर्षाखालील सामने खेळण्यासाठी गेलो होतो. आमचं हॉटेल स्टेडियमपासून अगदी 500 मीटर लांब होतं, पण आम्ही त्यावेळेस बसने जायचो. त्यावेळी ड्रायव्हर गाणं थांबवायचा, पण आम्हाला पंजाबी गाणं ऐकायची होती. ड्रायव्हर म्हणला नाही आणि मग आमची त्याच्याशी भांडणं झाली. त्यावेळी सर्वात जास्त कोण ओरडत असेल माहिती आहे का? शुभमन. ते प्रकरण पार कुठपर्यंत गेलं? प्रशिक्षकापर्यंत गेलं. ड्रायव्हर्सने तक्रार केली. अभिषेक काय म्हणला पुन्हा, प्रशिक्षकांनी ड्रायव्हर्सला कोण कोण भांडलं हे ओळखण्यास सांगितलं. आम्ही 4-5 जण होतो, 5 जण एका वळीत थांबलेलो, पाचवा होता शुभमन. प्रशिक्षक प्रत्येकाकडे बोट दाखवत विचारत होता. तेव्हा शुभमनकडे बोट केल्यावर ड्रायव्हरने नाही म्हटलं आणि मी शॉक झालो. नंतर आमच्या चौघांना बाहेर बोलावलं, एका पत्रावर सही करायला सांगितली. ते पत्र आम्हाला घरी जा सांगणार होतं. मला तर घरी जावं लागणार म्हणून वाईट वाटत होतं, पण त्यापेक्षा जास्त शुभमनचं कसं काय वाचला याचं वाईट वाटत होतं. अभिषेक काय म्हणला पुन्हा, शुभमनकडे त्याच्या चेहऱ्यावरील भावना क्षणात बदलण्याचं कौशल्य आहे. त्याने त्या दिवशी इतका भोळा चेहरा केला होता. आणि या दरम्यान शुभमन आणि गिल हे 19 वर्षाखालील भारतीय संघाकडून सुद्धा एकत्र खेळलेले आहेत. त्यांनी 2018मध्ये 19 वर्षाच्या खालील वर्ल्ड कप एकत्र जिंकलेला होता. तसेच ते दोघं युवराज सिंगचे सुद्धा शिष्य आहेत. मित्रांनो, अशा या क्रिकेटमधील गमती जमती ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.